हा, तुम्ही काय बोलला? तुमच्या आईचे नवरे आम्ही. आमच्या आईचे नवरे आहे तुम्ही.
मला मला
हा, तुम्ही आमच्या आईचे नवरे.
दिली नाही आणि तू रिकामा काय डोकं लावू नको.
रिकामा लावतो ना मी. कुठला ड्रायव्हर तुम्ही? तुम्हाला दाखवतो ना मी.
गाड्या काढून घेऊ.
नाही नाही, मी तुम्हाला दाखवतो ना मी कुठला ड्रायव्हर आहे. मी ड्रायव्हर कुठला, तुम्ही येता का ना बघा ना आता न्यूजवर.
सांगतो का शिवी दिली मी तुला?
नाही दिली तुम्ही शिवी. हे पण समोर उभे आहेत.
मी यांना शिवी दिली का?
हा, काय म्हणले?
मला बोललो मी.
यांच्या ठीक आहे ना, त्यांच्या आईचे नवरे आम्ही. ठीक आहे, तुम्ही संध्याकाळी न्यूजवर येता का नाही बघा एबीपी माझावरती.
लगेच टाकून दे.
हा, येता का ना बघा ना तुम्ही.
लगेच टाक. नाहीतर खोटं हे घे नाव.
नाव काढा तुमचं, नाव दाखवा. हा.
बोलो तुम्ही साहेबांना बोला.
हा, बोलो ना तुम्ही. डायरेक्ट शिवी देता तुमच्या आईचं नवरे म्हणजे.
मला बोललो ना मी, मला बोललो. तुम्हाला समजत का मी काय बोललो?
बोलले ना काय? मला सांगा बरं बरं मामा.
मी मला बोललो.
साहेब, मला सांगा, ऍक्च्युली तुम्हाला
कसं असतं माहिती का मामा? ऐका, मला काय
बोलले का नाही एवढं बोला तुम्ही फक्त. बोलले का नाही एवढे बोला.
प्रयत्न करतोय, तुम्ही असं बोलताय की आता तुम्हाला
त्यांना नाही बोललो मी, मला बोललो. कसे बोलणार तुम्ही?
हा?
जो माणूस त्रास ना.
बोलला मग बघा ना, बोलून मी नाही म्हणतो.
मी चार वेळा सांगितलं गाड्या काढा.
आता आम्ही सांगितलं, आमच्या समोर तुम्ही बोलले.
मी त्याला फाईन
आता आमच्या
हा, बोलले का नाही मला सांगा बरं.
मी काय बोललो? मी मला बोललो, मी त्यांना बोललो का मी?
आता एवढं
तुम्हाला मी बोलतोय, टीव्ही चॅनलचा ड्रायव्हर आहे मी आणि तुम्ही बोलता तुमच्या आईचं नवरे आम्ही.
बोर्ड आहे इथं, गाडी काढून घ्या. मी तुम्हाला तेच सांगितलं.
हा, ठीक आहे ना बा.
गाड्या काढून घ्या. मी फाईन मारला नाही, मी निघून चाललोय. तर तरी मध्ये, हा, मारा. तुम्हाला काय करायचं का?
मग तुम्ही आता उलट बोलता म्हणल्यावर.
अरे पण समोरचा माणूस त्रासलेला असतो, त्याला सकाळपासून काम असतो, तो काय एकटा असतो का?
प्रयत्न करत होतो की नाही? अहो, पण ते
यांचं म्हणणं काय माहिती का? प्रत्येक ड्रायव्हरला बोला.
हे बघा, मला सांगा, तुम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे का? तर सांग, करणार आहे का?
फाईन मारला नव्हता त्याला, मी निघून गेलो पण मी काय बोललो, गाडी काढून घे. माणूस त्रास दिला असतो. आम्ही तुम्हाला नाही बोललो, मी मला बोललो.
कसं तुम्ही बोलला तुमच्या आईचं नवरे आम्ही?
असं आम्ही नाही म्हणलो.
बघा,
आम्हाला बोललो.
बोलून सुद्धा नाही बोलणार म्हणल्यावर.
काय तुम्ही
फाईन मारलेला अजून पण नाही त्याला. विषय त्याचा नाही.
एक मारणार नसेल तर विषय संपतो.
मी त्याला मी त्याला प्रेमात सांगितलं आधी.
विषय- हे बघा, हे बघा.
मी त्याला प्रेमात आधीच सांगितलं, गाडी काढून घ्या. तुम्हाला काय करायचं ना, मी अजून तयारी आहे, उभाच आहे मी.
तुम्हाला सांगतो.
तुम्हाला काय करायचं ते करून टाका.
हे मिटवायचं काय करायचं?
मी त्यांना काय बोललो, मी गाडी काढून घ्या. दोन बोर्ड.
आता मिटवायचं काय?
गाडी काढून घ्यायला मी फाईन मारतो. गाडी काढून
चला, जा रे, काढून द्या. जा.